काय झालं आबा, काय झालं?
लग्न जमलंय, जमलंय का नाही?
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे सगळं मस्त म्हणजे तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आपला शो चोवीस तारखेला होणार आहे बारामतीमध्ये गदिमा या सभागृहामध्ये. त्यासाठी आम्ही गेले एक महिना झाला धडपड करतोय आणि आता ती तारीख जवळच येते या जवळ येते तर तसं आमच्या मनाची धगधग धगधग वाढत चालली आणि आम्ही आजपर्यंत तिकीट खूप सेल केलेले आहेत.
त्याचा फोटो काढा, स्टोरी मेन्शन करा वीस तिकिटाचं.
तर आता तिकीट सेल आम्ही स्वतः आप्पा आणि मी डायरेक्ट फेस टू फेस कस्टमरशी, आपल्या ऑडियन्सशी जाऊन तिकीट सेल करतोय. तर त्यापैकी आता हे दादा आलेले आहेत तिकीट घेण्यासाठी. डायरेक्ट ह्यांनी वीस तिकीट घेतले आहेत. तर दादा, तुम्ही कुठून आलाय?
बारामती ऋत्विक इलेक्ट्रिकल. आमचं पूर्ण फॅमिली साईड आम्ही आता अं, तुमचा
ओके,
आणि किती जण येणार आहे
शो बघण्यासाठी आतुर आहे.
किती जण येणार?
सांगा.
वीस जण, वीस.
वीस जण डायरेक्ट.
हा.
आणि तुम्ही आमचे व्हिडिओ किती दिवसापासून बघता?
मी गेले सहा सात महिन्यापासून किंवा एक वर्षापासून आप्पांचे व्हिडिओ कंटिन्यू बघत आहे.
ओके ओके, कसं वाटतं तुम्हाला व्हिडिओ?
खूप छान. त्यासाठी आम्ही शो साठी तुमच्या लवकर बारामतीत व्हावा याची वाट बघतोय.
ओके ओके, धन्यवाद. तर मित्रांनो चला, आता आपल्याला टोटली बारामतीमध्ये फिरायचं आणि बऱ्याच लोकांचे फोन येत आहेत. सर्वांना आम्ही तिकीट देण्यासाठी जागोजागी जातोय. पण उद्यापासून ज्यांना ज्यांना तिकीट हवंय त्यांनी
लवकरच या, म्हणजे काय होईल,
हो.
या नंबरला कॉन्टॅक्ट करा, त्यांना तिकीट भेटून जाईल.
बसायला जागा समोर भेटेल.
तर मित्रांनो आता आपण इथं जवळजवळ तीस तिकीट दिलेले आहेत. आता आपण जाणार आहे चंदू काका सराफ यांच्याकडे, तिकडे पन्नास तिकीट द्यायच्यात. इथं जिम मध्ये आपल्याला शंभर तिकीट ठेवायच्यात आहे. अजून कुठे जायचं आपा आपल्याला? आ आपा आहे का सुधीवर?
हा सुदेव आहे की लय जागे आता.
<laughs> आहे होय.
जसं ज्यांचं ज्यांचं फोन करून रजिस्ट्रेशन केलं त्यांना द्यायचे समजायला.
लय. हा, त्याच्यामुळे तुम्ही पटकीन फोन करा मित्रांनो. आता आम्ही आलोय चंदू काका सराफ यांच्या शॉपला. चला मित्रांनो, आता आपलं इथलं काम झालेलं आहे चंदू काकाच्या इथलं. तर आता आपल्याला जायचंय परत पुढच्या ठिकाणी. तर काय आता दणकावून शोचं आपण प्रमोशन करतोय खतरनाक पैकी. नाही, बरोबर सांगितलं, कारण जे विसरत त्यांना एवढंच वय सांगतो.
समजा केलं रे.
अच्छा अच्छा. आता जस्ट घरी आलोय बघा मित्रांनो. तर आता जेवण करायचं आणि आपल्याला निघायचं इथून. अजून बऱ्याच लोकांना भेटायचं. दे अयो, तू चाय भिजवली वय. आता आपण आलोय टी सी कॉलेजवर मित्रांनो. आता दिवसभर येतोय आम्ही. तर this is a T C college.
रिसेंटली मित्रांनो, आता मी टी सी कॉलेजला व्हिजिट दिलेली आहे आम्ही सर्वांनी आणि आता इथं सगळ्यांना इन्व्हिटेशन दिलेलं आहे. तर चला आता पुढचा पुढचा कार्यक्रम म्हणजे पुढचा व्यक्ती कोण आहे? याच ठिकाणी मर्डर झाला होता.
तिथं ना
हा, इथंच टी सी कॉलेज. तर मित्रांनो, इथं अं, ऋतुराज भैया काळेसाहेब यांना आपण इन्व्हिटेशन दिलेले आहे. बारामतीचे प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, तर त्यांना इन्व्हिटेशन देऊन आम्ही चाललोय आता. अं, आता कुठं चाललोय रे? आता शोरूमला, एका टी टी व्ही एस शोरूमला चाललोय तिकडं, काट्यांच्या शोरूमला.
मॅडमनी काय आज आम्हाला बारामती ओळखी.
काटे शोरूम तर बारामती इंदापूर रोडचा.
तर चला फायनली मित्रांनो, आपण अं, इथं तिकीट ठेवलेली आहेत श्रीशा मेडिकल पाशी, अं, इंदापूर बारामती रोड, बुईट हॉस्पिटल समोर. तर तिकीट घेऊन जाऊ शकता. सकाळपासून फिरतोय, अजून दोन तीन विजिट करायच्या, त्यानंतर जायचं आपल्याला घरी. तर आता सध्या आम्ही आलोय शहर पोलीस स्टेशनला. या ठिकाणी पण आपल्याला इन्व्हिटेशन द्यायचंय अं, वरिष्ठ अधिकाऱ्यांना. स्वप्नील, इथं गाडी पार्क केली आपण पोलीस स्टेशन मध्ये. ती गाडी निघणार नाही ना समोरची? हा, नाही. पोलीस स्टेशन वा कसं आहे?
राम राम राठोड साहेब, आमचा चोवीस तारखेला बारामती गदिमा सभागृहात कार्यक्रम आहे, ज्या मायला लय जोरात होणार आहे. तुम्ही तुमच्या फॅमिली बरोबर कार्यक्रम बघायला या.
नक्की नक्की नक्की.
राम राम मंडळी.
चला चला, सरांची गाडी झालेली आहे. मित्रांनो, आता तिथून आलो. आता आपण अं, इथं आपल्याला हे करायचं आहे. आपले स्टँडी बनलेले आहेत. तर इथं आम्ही दराडे आर्टला आलो होतो. इथं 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 बघा, दराडे आर्टच्या आपली स्टँडी बनलेली आहेत. हे बघू शकता, सेल्फी स्टँड आहे. वा.
होतंय, काय अडचण नाही.
हा हा, जास्त कन्फ्युज मारू नका.
का हो? घेऊ पण.
नाही, ठीक आहे, तेवढंच म्हणलं तुला.
आय तो
रेडी ह्यात बघा, ह्यात घेतो.
हा हा डायलॉग घेतला होता, आई मली माता हर हर महादेव शिव शंभो. काय करू आता ते व्हिडिओ
हं. बघितलं असेल तुमचं ते संकेत तुमचं बघितलं.
संकेत संतीन, बरोबर बरोबर. तो दोन तीन पार्ट बनवले होते.
हं.
अं, काय बोलायचं आता?
हा, तर चालू.
हा.
रेडी, ऍक्शन. तर नमस्कार सगळ्यांना. तर येत्या चोवीस तारखेला the folk कलाकार मंच एक कला अनेक हे आपला कार्यक्रम बारामतीत गदिमा सभागृह इथं संध्याकाळी सात वाजता होणार आहे. तर त्याच कार्यक्रमाचं निमंत्रण द्यायला आपण सूरजकडे आलोय. तर सूरज तर सगळ्यांना माहिती, बिग बॉसचा विजेता आहे, सगळ्या महाराष्ट्राचा लाडका आहे.
तर सूरजला आपण, सूरज असं म्हणतो की मी जेव्हा बिग बॉस मध्ये होतो तेव्हा तुम्ही सगळ्या लाडक्यांनी मला सपोर्ट केला, तसंच आम्ही पण आज सूरजला सूरजला अशी विनंती करतोय की आमच्या पण छोट्या मोठ्या कलाकारांना तू असाच सपोर्ट कर. आणि हे जे सगळे आपले सरपंच साहेब, मॅडम, आमचा स्वप्नील आहे, निलेश नागवे साहेब आहे, आमचा पांडुदादा आहे, हे सगळी मंडळी आज सूरजकडे आम्ही आलोय हे त्याला निमंत्रण द्यायला. तर सूरजने हे निमंत्रण आमचं स्वीकारावं आणि कार्यक्रमाला यावं अशी मी त्याला विनंती करतो.
आणि एवढ्या रात्रीचं सूरज दादाने आम्हाला वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. <laughs> धन्यवाद.
ऐक.
हा. ह्याच्यात फोटो पण क्लिक कर.
फोटो मार.
फोटो मार.
हा काढ ना फोटो, घे ना कॅमेरा.
काढ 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 फोटो.
निघतो का?
हा, निघतो निघतो.
प्रिंट येते लगेच, प्रिंट येते लगेच.
हा हा
हे बंद करू का व्हिडिओ?
हा हा. हा. तर चला मित्रांनो, फायनली सूरजदादाला भेटून झालेले आहे. सूरजदादा म्हणतोय घर बघायचं, तर चला आता आपण त्याचं घर बघूया.
आमच्या आईच्या दर्शन बी घ्या मरे माताचं.
नक्की नक्की आई मनी माताचं दर्शन घ्यायचंय आपल्याला.
आणि सोमेश्वरला जाताना जायचं असलं तर ओम नम शिवाय बाप्पा बी आहेत आणि मोठं भाऊ गणपती बाप्पा बी आहेत मोरगावला, त्यांचं बी दर्शन घ्या.
हो हो. <laughs> ऑल फॅमिली आपल्याला मूर्तीमध्येच भेटणार आहे दादाची.
का
<laughs>
वाय तीच आपली फॅमिली, तीच जीवन आहे, तीच आयुष्य आहे.
नाही नाही, बरोबर बरोबर.
कारण त्यांच्याबरोबर सूरज चव्हाण टॉपचा किंग.
कम बॅक लवकर करा. <laughs>
गाडीचा आता उजेड येतोय अलीकडे, म्हणजे त्या गाडीचा उजेड येतोय आता अलीकडे.
त्यांना मोठी लाईट लावायला.
उभा ह्यात माझ्यात व्हिडिओ काढ
व्हिडिओ का फोटो?
उभा ह्याच्यात उभा आहे दादा.
काढ की एक व्हिडिओ बोलतो.
हा हा
सूरजने आप्पाची गाणी ऐकल्यात, गोलीगत धोका, हा जी दिन धोका त्याला तिथंच ठोका.
हा.
आहे का
एस क्यू
बरोबर आहे.
आहे का नाही? हा, तर द्यायचं नाही असं सूरज म्हणतोय कोणी कोणाला. आणि कार्यक्रम बघा येतो असं म्हणून कोणी यायचं नाही असं बी धोका द्यायचा नाही.
बर,
तर कार्यक्रम बघाय भेटायचा नाही, तर सगळ्यांनी कार्यक्रम बघायला यायचे.
तिकीट बुक करायची, स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे.
हा
हा हा, नक्की या.
नक्की या भावांनो. धन्यवाद.
धन्यवाद. आता डायरेक्ट आपण सूरज दादाच्या वास्तुशांत.
तो आता येते पूजा.
आता अंधारचं दिसायचं नाही घर.
बर का, जर झालं बोलणं तर ये.
हा या.
मी सांगितलं तुम्हाला त्यांचा फक्त त्यांचे
नंबर द्या की त्यांचा, आपण नंबर घ्या ना. नाही हो, दिवाळी
काय झालं आपा, काय झालं?
लग्न जमलंय, जमलंय का नाही?
अहो नाही खरं.
नाही नाही, दिवाळीत
होय आपा, खोटं बोलायचं नाही. खो- आपा
खोट
लग्न जमलंय.
खोट बोलायचं नाही.
खोट बोलायचं नाही.
आहे त्याने नाही म्हणू दे, लग्न जमलंय. त्याचा सुप लग्न साखरपुडा होईन सगळं होईन, पण लग्न जमलंय.
आपल्या हाताने माहित झालं असं.
नाही, दिवाळीत आहे.
नाही त्याने नाही म्हणू दे, फक्त नाही जमलं जातोय नेहमी, त्यांना नाही म्हणू दे की नाही जमलं, त्याने म्हणू दे की
जमल्यावर तुम्हाला यावं लागेल आप्पा, जमल्यावर तुम्हाला यावं लागेल गाणं म्हणाय,
हा.
हा, मग काय येऊन
ए, लगेच फोडायचा फोडायचा.
फोडत नाही आपल्यातले आपल्यात आहे, पण लगीन जमलंय.
तुम्हाला बोलवावंच लागेल.
बर ठीक आहे.
होय, जमलं बस.
जमलं.
आता तुम्ही म्हणताय म्हणल्यावर जमलं.
आता आपाच्या मनाला माहिती.
काय बोला.
आता ह्याची बी पूजा आहे ना?
दिवाळीतच का दोन्ही
आता हे काय माहित कधी, आता कधी होते.
दोन दिवस लवकर करत.
बांधकाम चालू आहे ना.
बांधकाम चालू आहे इकडं घराचं.
प्लॅस्टर झालंय आता, काम चालू आहे.
ओके.
झालं आता फरशीचं काम चालू आहे ना.
होय,
हा, पीओपी पीओपी
घर झालं की घर झालं की एकदा येतो.
लय कलर सगळं.
नाही जेवू काय झालं, काराटीतली गँग बाबोर्डीतली त्यांना सोडलं म्हणून तर.
उलट दिला की नंबर आपण.
माझं जे आलेलं आहे ते
ऐक ना, पर्सनल नंबर घे.
माझ्याकडे सारखं असं ते माझं जोडीदार आहे.
आणि या
तुम्ही आखी एकत्रच करता का हे?
हे हे आहे ना ते राजकारण
हा.
मागं सपोर्ट करतात.
पुढे या- या असे ये अजून अजून एक इकडं.
आम्हाला तिथनं करू नको असं असं. आम्हाला आले घरात बोलव बाबा, तिथनं करू नको
हाय की हाय
नाही, मग ते उजेड चेहरा
आता.
हा हा हा
सूरजला झोपून दे राव.
आता
हा,
चला.
सूरज भाईला सांगितलं बंगला झाला असं असं करू नको.
चला मित्रांनो, भरपूर साऱ्या गप्पा मारल्यात आपण सूरज दादा बरोबर. त्याने पण मन मोकळेपणाने एवढ्या रात्रीचं उठून आमच्या बरोबर गप्पा मारल्या. रात्रीच्या बारा वाजले असतील I think so. तर so thank you very much तू एवढ्या वेळ दिल्याबद्दल.
It's okay.
English बोल ना.
एक एक डायलॉग पाहिजे आपासाठी, कुठला बी.
हा, एक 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 कुठला आहे तुझा एखादा डायलॉग फेमस
चल.
नाही नाही, नवीन नवीन क्रिएट करायचं आताच्या आता.
असा? हा हा
हा, बोलतो.
हा.
हा
टीम दिसन तिथं ठोका, काली लावण तर बेटन गोलीगन.
धोका.
धोका.
आता
आता ती जागा चला झाला की. चला, नेक्स्ट टाइम भेटूया.
चालते, चला.
हा, okay okay, bye, good night,
Good night,
Good night, good night
bye
bye bye.
bro, bye bye, take.
bye, take care.
चला.
तर मित्रांनो, रात्रीच्या वाजलेल्या आहेत पावणे एक आणि आता आपण अं, चाललोय घरी.
इथं इथं डिझेल टाक.
आपल्याला टाकायचं आहे डिझेल. तर आपल्याला एक माळेगावमध्ये पेट्रोल पंप भेटलेला आहे.
आता या दादांकडूनच आपण वर्गणी काढून आपण पेट्रोल भरणार आहे.
चला,
झोपल्या.
आता एवढ्या भुका लागल्यात मित्रांनो, जेवायला अजिबात वेळ भेटला नाही. मग अशी वडापाव खाल्ला आम्ही, वडापावावर दिवस काढला आज.
हे बघा नाही ते.
रात्रीच्या किती वाजल्यात आता? एक वाजून गेली बाबा मित्रांनो.